साहेब.
ठीक आहे, पैसे नाही म्हणलो ना.
नाही साहेब, थोडं पेमेंट करतो ते.
मग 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 तुला आणून दे.
नाही देतो साहेब.
आणलंस का? मग ते हे का म्हणलं, किती ते?
हजार आणि थोडा वेळानं देतो.
अबे दोन हजार. मग थोड्या वेळाने द्यायचं होतं.
घ्या की आणि खर्च ते.
ठीक आहे, ठीक आहे. अं, ते बशीर आलता का? आता कुणाला दे, आता कुणाला देऊ लागला?
बशीर नाही, शाहवाले आलता. शाहवाले आलता.
आता
आता शाहवालेला
देऊ लागला का? दे, घे काय दे दे दे.
सांभाळून घ्या जरा.
मी तर आरोपी केलं नाही की मेन्सरला विचार केला त्या दिवशी. हां, कर तू, कर कसं काय.
नाही. चाल
हां, पण आता तरी घेऊन आले म्हणल्यावर काही नाही. हां,
चालतं.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि थोडं संध्याकाळी देतो ना. लक्ष दर्शन जरा लक्ष.
काय ना तुझा अवताडे, ते काय झालं सांगतो तुला.
अवकाडे.
आता मटका घेऊन आलेस की नाही, मालक कोण आहे, त्याचे पैसे मिळायला पाहिजे की नाही पिंटू आपल्याला?
हं. मिळाला पाहिजे शंभर टक्के.
हां, एक रुपया मिळाला. मग एक काम करतो, तू आमचे म- माझे वैयक्तिक माझे माझे पैसे दहा हजार रुपये देऊन टाक.
हे
नाही ऐकू, नाही नाही हप्त्याचे ऐका ना, तू देऊ नको पैसे, तू माझा ऐकून घे.
साहेब, धंदा छोटा आहे माझा.
तू एक रुपया बी देऊ, मालकाला सांग ते पी एस I Momin साहेबाचे पैसे दिलो आणि त्याच्यात त्यानं जर येत असेल त्याला बोलून घे मालकाला.
ही शावाली कशाला
तर मालक आता नाही सध्याला.
हम्म?
शावाली कशाला त्यांनी बोलवला, मला फोन केला तर
नाही बाबा, मग बोलिले तर चालू करायला केलं काय हे ना.
मग तुम्ही असलं तर तुम्ही तसलं बोलू नका.
ऐका, ऐकून घ्या, हे मादरचोद नाही, हे मादरचोद आहे ना भंडारकोटे, आपण कसं देत होतो पिंटू,
तुम्ही तुम्ही माग आम्हाला पुढं सरकून मागं सरकून हे माधुरच्योत हे माधुरच्योत आहे मग तुम्हाला ते सांगू हां हां मग
मी ते करतो. हिने आल्यानंतर मी वैयक्तिक तुमचं करायला होतो.
तुम्हाला चालू झालं रे, एक दोघा तिघाचा घेऊन देतो मी म्हटलं तर साहेबाला.
वैयक्तिक मी तुम्हाला द्यायला नाही, त्याने जर आलं का नाही बाकी हां.
शाहवाले मला काल फोन केला ते.